नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता 8वी गणित सराव संच 1.2 खालील संख्यामधील लहानमोठेपणा ठरवा. तर चला मग सुरू करूया आपण. पहिला प्रश्न होता -7 आणि -2. हा प्रश्न आपण पाहूया की आपल्याला लहान आणि मोठं कोण आहे ते आपल्याला ठरवायचं आहे. कशा प्रकारे ठरवणार ते आपण पाहूया. आपण पहिल्या प्रश्नामध्ये आपण संख्यारेषा पाहिली होती, एक संख्यारेषा आपण काढूया. आता डाव्या बाजूला ऋणसंख्या असतात, डाव्या बाजूला ऋणसंख्या असतात आणि उजव्या बाजूला धनसंख्या असतात. आपल्याला समजण्यासाठी आपण एक संख्यारेषा काढलेली आहे. आता त्या संख्यारेषामध्ये आपण पाहूया -2 आणि -7. -2 डाव्या साईडला आहे आणि -7 सुद्धा डाव्या साईडला आहे, डाव्या बाजूला. ऋण 2 हा अगोदर येतो, म्हणजेच शून्यापेक्षा ऋण 2 हा लहान आहे आणि -2पेक्षा -7 हा लहान आहे. म्हणजेच ह्याच्यातलं मोठं कोण तर -2. संख्यारेषेच्या सहाऱ्याने आपण पाहू शकतो. तर -7 आणि -2 ह्याच्यातली मोठी संख्या कुठली तर -2. तर अशा प्रकारे आपल्याला चिन्ह दर्शवायचं आहे. तर जे टोक आहे चिन्हाचं ते लहान संख्याला गेलं पाहिजे. अशा प्रकारे आपण पहिला प्रश्न सोप्या पद्धतीने आपण सोडवलेला आहे. दुसरा प्रश्न पाहूया की दुसरा प्रश्न आहे 0 आणि -9/5. परत आपण संख्या रेषा काढूया समजण्यासाठी. 0 आहे इथे आणि इथे आहेत -9/5. तर 0 ही काय तर धनसंख्या आहे, तर 0 ही मोठी संख्या आहे. तर आपण लिहूया 0 ही काय तर मोठी संख्या आहे. अशा प्रकारे आपल्याला चिन्ह पाहायला भेटणार आहे. तर आता आपण पाहूया तिसरा प्रश्न 8/7 आणि 0. तर ह्याच्यातली मोठी संख्या कुठली आहे 7/8 आणि 0. तर 8/7 ही मोठी संख्या आहे. चौथा प्रश्न पाहूया -5/4 आणि 1/4. तर ही धनसंख्या आहे, तर धनसंख्या ही मोठी असते, म्हणून 1/4 ही संख्या मोठी आहे. पाचवा प्रश्न पाहूया. 40/29 आणि 141.29. आता छेदस्थानी समान असल्या कारणास्तव आपल्याला जास्त काय डोकेफोडी करायला लागत नाही, तर जी मोठी संख्या आहे ती मोठी संख्या आहे. आता 141 मोठी संख्या आहे 40पेक्षा, तर अशा प्रकारे चिन्ह आपल्याला पाहायला भेटणार आहे. 5 प्रश्न पाहून घेतलेला आहे. सहावा प्रश्न आपण पाहूया. सहावा प्रश्न आपण आहे आपल्याला सहावा प्रश्न आपण लिहून घेऊया अगोदर. सहावा प्रश्न वजा 17/20 आणि वजा 13/20 अशा प्रकारे सहावा प्रश्न आहे. उत्तर पाहूया की वजा 17/20 आणि 13/20. आता छेदस्थानी समान आहे 20 20. आता वजा 17 आणि वजा 13 ह्याच्यातली कुठली संख्या मोठी, तर ह्याच्यातली संख्या आपण पाहायला गेलो तर वजा 13 ही संख्या मोठी आहे. सातवा प्रश्न पाहून घेऊया. सातवा प्रश्न आहे 15/12 आणि 7/16. आता छेदस्थानी 12 आहे आणि 16 आहे, तर आपल्याला तिरकस गुणाकार करायचा आहे 15 आणि 16चा. 15 गुणाकार 16 आणि आपण 12 गुणाकार 7 करूया. 12 गुणाकार 7. 15 गुणाकार 16 केल्यावर आपलं उत्तर येईल 240. गुणाकार करून पहा.
17च्या जागी आपल्याला 12 गुणाकार 7 करायचे आहे.
84. आता ह्याच्यातली 240 आणि 84 ह्याच्यातली मोठी संख्या कुठली आहे? 240. म्हणजेच आपण जो 15चा गुणाकार केलेला ती संख्या मोठी आहे, म्हणून आपण लिहूया 15 12 आणि 7/16. 15/12 ही संख्या मोठी आहे. आठवा प्रश्न आपण पाहूया. तर आठवा प्रश्न आहे वजा 25/8 आणि वजा 9/4. छेदस्थानी संख्या समान मिळत नाही, तर याचा सुद्धा आपल्याला तिरकस गुणाकार करायचा आहे. तर वजा 25 गुणाकार 4, 25 आणि 4चा गुणाकार आणि 8 आणि 9चा गुणाकार, 8 गुणाकार वजा 9. तर 25 चौक 100 आणि वजाबाकीचे चिन्ह आपल्याला तसंच राहणार आणि 8 नवे 72 आणि वजाबाकीचे चिन्ह तसंच राहणार. आता संख्यारेषा आपण काढूया. आपल्याला समजण्यासाठी आपण एक संख्यारेषा काढूया.
आता मध्यभागी 0 आहे आणि वजा 72 अगोदर येतो आणि वजा 100 नंतर येतात. तर ह्याच्यातली संख्या कुठली मोठी? वजा 72. तर आपण लिहूया की वजा 72 कोण आहे, म्हणून वजा 25 छेद 8 8 आणि वजा 9 छेद 4. तर वजा 9 छेद 4 अशा प्रकारे चिन्ह येणार आहेत आपलं. नववा प्रश्न आपण पाहूया. नववा प्रश्न आहे 12 छेद 15 आणि 3 छेद 5. तर आता छेदस्थानी 15 आहे आणि 5 आहे, तर याचा सुद्धा आपण तिरकस गुणाकार करूया. 12 गुणाकार 5 आणि 15 गुणाकार 3, 60 आणि 15 गुणाकार 3 45. आता 45 आणि 60 ह्याच्यातली संख्या कुठली मोठी आहे? 60, कारण की धनसंख्या आहे. तर म्हणून 12 छेद 15 आणि 3 छेद 5 ह्याच्यातली संख्या मोठी कोण आहे? तर 12 छेद 15 ही संख्या मोठी आहे. अशा प्रकारे चिन्ह येणार आहे. शेवटचा दहावा प्रश्न पाहून घेऊया. वजा 7 छेद 11 आणि वजा 3 छेद 4. आता पण पाहूया की छेदस्थानी 11 आणि 4 आहे आणि वरच्या बाजूला आपल्याला अंशामध्ये वजा 7 आणि वजा 3 आहे. तर आता आपल्याला गुणाकार करायचा आहे. वजा 7 गुणाकार 4 तिरकस गुणाकार आणि 11 गुणाकार वजा 3, वजा 7 गुणाकार 4 28, वजाबाकीचे चिन्ह आणि 11 गुणाकार 3 33 आणि वजाबाकीचे चिन्ह. आता ह्याच्यातली संख्या मोठी कुठली आहे? तर वजा 28 ही वजा 33 पेक्षा मोठी आहे, म्हणून वजा 7 छेद 11 आणि वजा 3 छेद 4 ह्याच्यातली संख्या कुठली मोठी? तर वजा 7 छेद 11. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला हे सर्व प्रश्न समजले असतील अशी आशा आहे. जर अजून काही संकल्पना कठीण वाटत असतील तर कमेंटमध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.